वयाची तिशी ओलांडली की सेलिब्रिटीज स्किनला एक प्रकारच्या इंजेक्शनची ट्रीटमेंट देतात, ज्यामुळे ते नेहमी तरुण दिसतात आणि याच ट्रीटमेंटला बोटॉक्स असं म्हटलं जातं. पण तुम्हाला माहिती आहे का, तुमच्या किचनमध्येच असा एक पदार्थ आहे जो नैसर्गिक बोटॉक्स म्हणून ओळखला जातो आणि तुम्हाला जास्त काळासाठी तरुण दिसण्यामध्ये सुद्धा मदत करू शकतो. येस, बोटॉक्स करण्यासाठी लोक हजारो रुपये घालवतात, पण हे नॅचरल बोटॉक्स अगदी वीस रुपयांमध्ये मिळतं. आता हा पदार्थ नेमका कोणता आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्ही एक्साइटेड असाल, राईट? तर हा पदार्थ आहे जवस म्हणजेच flaxseeds, ज्याला आपण अळशी असं सुद्धा म्हणतो. सो आज मी तुमच्यासोबत flaxseedsचा असा फेस पॅक शेअर करणार आहे जो तुम्ही जर नियमितपणे वापरला तर तुमच्या स्किनवरती लवकर सुरकुत्या येणार नाहीत, स्किन सैल पडणार नाही आणि स्किन कायम खूप टाईट दिसेल, हेल्दी दिसेल आणि प्रचंड ग्लोईंग होईल. आणि तुम्ही जर वयाची पंचवीशी ओलांडली असेल ना माझ्यासारखीच, तर मात्र तुम्ही हा फेस पॅक नक्कीच वापरायला सुरुवात करा, कारण पंचवीशी नंतरच anti ageing skin care routine सुरू करणं खूप गरजेचं असतं, ज्यामुळे आपण नेहमी तरुण दिसू शकतो. सो चला लगेचच फेस पॅक कसा बनवायचा जाणून घेऊयात. सर्वात आधी तुम्हाला एक वाटी जवस घ्यायचा आहे आणि त्यांना भाजून घ्यायचं आहे. जवस भाजून थोडं थंड झालं की मिक्सरमध्ये याची बारीक पावडर करून घ्यायची आहे.
लक्षात ठेवा, जवसाची एकदम बारीक पावडर तुम्हाला तयार करायची आहे, त्यामुळे जवस व्यवस्थित मिक्सरमध्ये फिरवून घ्या. बारीक पावडर तयार झाली ना की थोड्याशा गुठळ्यासुद्धा होतात त्या पावडरीच्या, त्यामुळे त्या ज्या गुठळ्या आहेत त्या हाताने सोडवून घ्या, जसं की मी व्हिडिओमध्ये सोडवतेय. गुठळ्या सोडवल्यानंतर तुम्हाला छान बारीक पावडर मिळेल. आता ही जी पावडर आहे ती एखाद्या हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्या आणि पुढे फेस पॅक तयार करताना आपल्याला हीच पावडर वापरायची आहे.
आता वळूयात फेस पॅककडे. फेस पॅक तयार करण्यासाठी तुम्हाला एक चमचा जवसाची पावडर घ्यायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला कच्चं दूध मिक्स करायचं आहे आणि लिंबाच्या रसाचे काही थेंब मिक्स करायचे आहेत. लिंबाचा रस ऑप्शनल आहे, तुम्हाला जर लिंबू सूट होत असेल तरच वापरा, अदरवाईज वापरू नका. आता सर्व पदार्थांना मिक्स करून तुम्हाला पेस्ट तयार करायची आहे आणि ही जी पेस्ट आहे ती तुम्हाला संपूर्ण चेहऱ्यावरती लावून घ्यायची आहे, अगदी डोळ्यांच्या खाली सुद्धा. पेस्ट लावली की दहा मिनिटं थांबा. फेस पॅक सुकायला लागलाय असं तुम्हाला जाणवेल थोड्या वेळानंतर आणि मग आता काय करायचं आहे तुम्हाला, फेस पॅक सुकल्यावरती पुन्हा चेहऱ्यावरती तुम्हाला गुलाब पाणी स्प्रे करायचं आहे. हे ही जी स्टेप आहे ना गुलाब पाणी स्प्रे करण्याची, ती ऑप्शनल आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही फेस पॅक लावा, दहा मिनिटं थांबा. दहा मिनिटांनी फेस पॅक सुकायला लागल्यावरती त्यावरती पुन्हा तुम्ही गुलाब पाणी स्प्रे करा आणि पुन्हा दहा मिनिटं तो जो फेस पॅक आहे तो तसाच ठेवा. असं टोटल आपण वीस मिनिटांसाठी फेस पॅक चेहऱ्यावरती ठेवतोय आणि मग तुम्ही चेहरा धुवून टाका.
पण जर तुमच्याकडे वेळ नसेल तितका तर मग सुरुवातीचे दहा ते पंधरा मिनटं फेस पॅक चेहऱ्यावरती ठेवा आणि मग डिरेक्टली चेहरा धुवून टाका. सो बेसिकली तुमच्याकडे जितका वेळ आहे त्यानुसार तुम्हाला फेस पॅक किती वेळ चेहऱ्यावरती ठेवायचा हे ठरवायचं आहे. आता चेहरा धुतल्यावरती चेहऱ्यावरती मॉइश्चरायझर लावणं फार महत्त्वाचं आहे, ते करायला तुम्ही विसरू नका, कारण जितकं तुम्ही चेहऱ्याला व्यवस्थित मॉइश्चराईज कराल तितकी तुमची स्किन टाईट राहील आणि त्यावरती लवकर सुरकुत्या येणार नाहीत. हा जो फेस पॅक आहे तो तुम्ही आठवड्यातून तीन वेळा रात्री झोपण्यापूर्वी न चुकता वापरा. आणि जसं मी आधी सांगितलं, अँटी एजिंग स्किन केअरमध्ये मॉइश्चरायझर वापरणं फार महत्त्वाचं आहे, त्यामुळे फेस पॅक नंतर मॉइश्चरायझर लावायला अजिबात विसरू नका, कारण तुमची स्किन जितकी ड्राय राहील ना तितक्या त्यावरती लवकर सुरकुत्या येतील. तुम्ही बघितलं असेल ज्यांची स्किन ऑइली असते ना त्यांची स्किन जास्त काळापर्यंत तरुण दिसते. ज्यांची स्किन ऑइली असते किंवा तेलकट असते ना त्यांना लवकर सुरकुत्या येत नाहीत किंवा त्यांची स्किन लवकर सैल पडत नाही, कारण त्यांच्या स्किनमध्ये तेल जास्त प्रमाणात तयार होतं ज्यामुळे त्यांची स्किन टाईट राहते. पण ज्यांची स्किन टाईप कोरडी असते ना त्यांना खूप लवकर सुरकुत्या यायला सुरुवात होते, कारण त्यांच्या स्किनमध्ये मॉइश्चरची कमतरता असते, हायड्रेशनची कमतरता असते. सो तुम्ही जर नियमितपणे व्यवस्थित मॉइश्चरायझर वापरलं तरीसुद्धा तुमच्या स्किनवरती लवकर सुरकुत्या येणार नाहीत आणि तुमची स्किन लवकर सैल पडणार नाही. सो या सगळ्या उपायांसोबत मॉइश्चराईज स्किनला करणं फार महत्त्वाचं आहे, ते तुम्ही विसरू नका. आता हा जो फेस पॅक आहे तो तुम्ही आठवड्यातून तीन वेळा रात्री झोपण्यापूर्वी न चुकता वापरा. तुम्हाला तुमच्या स्किनमध्ये अप्रतिम रिझल्ट दिसून येईल, I am sure. आणि यामुळे तुम्ही जास्त काळासाठी तरुण नक्कीच दिसाल, तेही पैसे खर्च न करता. आता फेस पॅक वापरल्यावरती त्याचा रिझल्ट तुम्हाला कसा मिळाला हे मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसे तर तुम्ही तुमचे फीडबॅक्स माझ्यापर्यंत पोहोचवतच असतात. सो हा सुद्धा फेस पॅक तुम्ही नक्की वापरा आणि तुमचा जो फीडबॅक आहे तो कमेंट्समध्ये मला नक्की येऊन सांगा. अशा पद्धतीने चेहरा लवकर सैल पडू नयेत किंवा चेहऱ्यावरती लवकर सुरकुत्या येऊ नयेत त्यासाठी घरच्या घरी नैसर्गिक बोटॉक्स ट्रीटमेंट कशी करायची हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.